नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण फणसाची बिर्याणी बघणार आहोत. तर त्याकरता मी हे असे छोटे छोटे 2 फणस घेतले. तर फणस कापायचं कसं मी हे दाखवते तुम्हाला. हे अर्धा किलो फणस घेतले मी. आता इथं मी एक चाकू घेतला आहे, त्याला असं तेल लावून घेतलं आहे. तेल याकरता की फणस जेव्हा आपण चिरतो ना तर फणसाला खूप दूध येतं किंवा दूध निघतं, तर ते त्याच्यामुळं सगळं चिकट चिकट होतं. तर मी हातालाही तेल लावलं आणि चाकूलाही तेल लावलं. आता हे माझं फणस खूप छोटं आहे म्हणून मी याला डायरेक्ट सोलणार आहे, किंवा तुम्हाला नाही जमलं तर मधून असं फणस चिरून घ्या छान. हे बघा, फणस मी मधून चिरलं आहे, हे कवळं फणस आहे. आता याचे मी हे अशा प्रकारे सुरीने किंवा विळीने याचे हे साल काढून घेणार आहे. तर मी अशा प्रकारे सगळे साल काढून घेते. हे फणस सोलून तुकडे करून मी छान पाण्यात भिजवून ठेवलंय. पाण्यात टाकायचं कारण असं की फणस कापल्या कापल्या लाल पडतं म्हणून चिरल्या चिरल्या मी पाण्यात टाकलंय. आता आपण हे फणस मॅरिनेट करूया. इथं मी एका डब्यात हे फणस घेतलंय, याला आपल्याला मॅरिनेट करायचंय. तर यामध्ये मी मोठे 2 चमचे दही घालणार आहे. आता दही घालून झालं. आता यामध्ये काही मसाले घालायचे. तर 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला, 1 मोठा चमचा तिखट, 1 मोठा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आणि पुदिना चिरलेला, हे सगळं यात घालून छान मिक्स करूया. हे बघा, फणस छान मॅरिनेट केलंय. आता याला मॅरिनेट किती वेळ करायचं, तर तुमच्याकडे वेळ असला तर तुम्ही रात्रभर याला मॅरिनेट करा. आदल्या रात्री करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी बिर्याणी बनवा. वेळ नसेल तर कमीत कमी 1 तास तरी हे मॅरिनेट व्हायलाच पाहिजे. आता याला मी झाकण लावते आणि 1 तास मॅरिनेट करून घेते. रात्री तुम्ही मॅरिनेट करत असाल तर फ्रीजमध्ये ठेवा डबा, आणि तासभरच मॅरिनेट करत असेल तर बाहेर ठेवला तरी चालेल.
इथे मी अर्धा किलो फणस जे मॅरिनेट केलं आहे त्याच्याकरता अर्धा किलोच तांदूळ घेतले. वाटीच्या प्रमाणाने म्हणाल तर 2 वाटी. आणि ते स्वच्छ, हे बिर्याणीचे तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 वेळा आणि पाण्यात भिजवले. बिर्याणीचे तांदूळ अर्धा तास तरी पाण्यात भिजवले पाहिजे. का तर भिजवल्याने तांदूळ छान लांब लांब होतो शिजल्यावर. का तर भिजवल्याने शिजल्यावर तांदूळ छान लांब लांब होतो आणि डायरेक्ट धुवून तांदूळ आपण उकडून घेतला तर तांदूळ मध्यभागी फुलतो, म्हणजे लांब नाही होत, छान असे रेषेदार तांदूळ नाही होत. तर मी आता हा तांदूळ अर्धा तास भिजवून घेते. इथे मी तांदळाच्या 3 पट पाणी उकडायला ठेवले आणि आपल्याला ह्या पाण्यात काही खडे मसाले टाकायचे ते बघून घेऊया. आपल्याला खडे मसाल्यांची एक पोटली बनवायची आहे. का? कारण माझ्याकडे बिर्याणीत खडे मसाले आवडत नाही, दाताखाली आले की तिखट लागतं तर सगळ्यांना त्रास होतो, म्हणून मी पोटली बनवते. तर इथं एक 10-12 मिरे घेतले, 10-12 लवंगा घेतले आहे आणि 2 हिरवी वेलची घेतली आहे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला. हे मी ओबडधोबड कुटून घेते. इथं बघा, हे सगळे खडे मसाले मी ओबडधोबड कुटून घेतले आणि आता ह्या कापडामध्ये बांधून याची एक पोटली तयार करणार आहे. अशा प्रकारे पोटली तयार करूया आणि हा जो एक्स्ट्राचा कापड आहे मी कापून टाकणार आहे. हे बघा, आपली पोटली तयार झाली. आता ही पोटली मी इथं या गरम पाण्यात घालणार आहे. पोटलीसोबत इथं 3 ते 4 तेजपान घालणार आहे आणि इथं हे जे मसाले हे फ्लेवर करता असता, यात वेलदोड्यांचे दाणे, हे जावित्री आहे आणि थोडीशी दालचिनी, हे असेच घालणार आहे. हे भातात मिक्स झालं आणि आपल्या पोटात गेलं तरी काही अपाय होत नाही, तिखट लागत नाही, छान फ्लेवर येतो बिर्याणीला. म्हणून हे बाकीचे मसाले मी मोकळे टाकले आणि जे मसाले दाताखाली आल्यावर आपल्याला तिखट लागतं किंवा उग्र लागतं त्या मसाल्यांची मी पोटली तयार करून पोटली घातली. आता याला छान उकडी येऊ देऊ. पाणी बऱ्यापैकी उकडलंय, त्यातमध्ये चवीनुसार मीठ, कारण ह्या पाण्यात आपण मीठ घालतो त्याच मिठाची चव भातात येते, म्हणून आपल्याला चवीनुसार यात थोडंसं मीठ, मी 1 चमचा मीठ घातलंय आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. अर्ध लिंबू याकरता की भात आपला छान पांढरा शुभ्र होतो म्हणून अर्ध लिंबू पिळायचं आहे. मी यातल्या बिया काढून घेतल्या आहे.
आता ह्या पाण्याला उकळी आली आहे छान लिंबू पिळल्यावर सुद्धा. आता इथं तांदूळ, तर तांदूळाचं हे जे पाणी आहे गार ज्याच्यात आपण भिजवले होते, हे पाणी आपण पूर्ण नितळून घेणार आहे. हे बघा, पूर्ण पाणी काढून टाकलंय मी आणि आता हे तांदूळ आपण ह्या गरम पाण्यात घालणार आहोत. हे बघा, तांदूळ टाकल्यावर आपण याला छान असं हलवून घेऊ. आणि आता ह्या वेळेला आपल्याला याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे. झाकण न ठेवता आपल्याला याला फुल गॅसवर एक 10 मिनटं उकडून घ्यायचं. 10 मिनटं उकडल्यावर आपण तांदूळ चेपून बघूया. इथं मी कुकर घेतलंय ज्यात आपल्याला biryani बनवायची आहे आणि त्यातच आपण तेल घेतलंय. आता हे तेल तापलं की ह्या तेलामध्ये आपल्याला थोडे काजू तळून घ्यायचे. काजू हे बिर्याणीमध्ये खूप छान लागतात म्हणून मी थोडे काजू तळून घेणार आहे. आणि लांब लांब कांदा चिरून घेतला आहे, तो सुद्धा मी बरिस्ता बनवण्याकरता तळून घेणार आहे. तेल छान तापलंय, त्यात आपण आधी काजू तळून घेऊया. काजू छान सोनेरी रंगावर आपण तळून घेणार आहोत. काजू आपले छान तळले गेले, आता ते आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपण हा लांब लांब चिरलेला कांदा तळून घेऊया. हे बघा, कांदा छान आपण तळून घेणार आहोत. हे बघा, 10 मिनिटं झाले आणि बिर्याणीचा भात सुद्धा आपला छान शिजलाय. आता आपण गॅस बंद करू आणि हा भात पूर्ण पाण्यातून बाहेर काढू, म्हणजे यातलं पाणी वेगळं करून टाकूया. हे बघा, इथं कांदा पण छान तळून झालाय, आपला बरिस्ता छान सोनेरी रंगावर आलाय. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. यामध्ये तेल आहे, त्यातच मी हा कांदा तळून घेणार आहे. आणि आपण मॅरिनेशनच्या वेळेला आलं लसूण पेस्ट नव्हती टाकली. आता ह्या गरम तेलामध्ये मी 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालतीये.
ही पेस्ट छान तळून झाली की मग आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकूया. बरिस्त्याकरता मी 2 कांदे चिरले होते मोठे आणि हे आपल्याला आता फणस शिजवून घ्यायचं आहे, त्याच्या ग्रेव्ही करता मी 2 मोठे कांदे बारीक चिरले. तर असे एकूण आपल्याला 4 कांदे लागले. आता हा कांदा मी छान परतवून घेते. कांदा लवकर लाल व्हावा त्याकरता यात थोडंसं मीठ घालायचं. आता मीठ बेताने घालायचं, कारण आपण ज्या वेळेला फणस मेरिनेट करायला ठेवलंय त्यावेळेला त्यातही मीठ घातलंय, तर मीठ अगदी बेताने घालायचं. आता हा कांदा छान एकदम छान तळून घेऊया आणि मऊ करून घेऊया. सोनेरी रंगावर छान तळून घेऊया. हे बघा, तांदूळ मी ड्रेन करून घेतले आणि त्यातली जे मसाल्याची पोटली केली होती ती काढून घेतली आहे आणि हे तेजपान सुद्धा काढून घेतले. बाकीचे मसाले तसेच त्यात आहे. आणि आपण तांदूळ ड्रेन केले त्याचं पाणी सुद्धा ठेवलंय. हे पाणी आपल्याला बिर्याणीमध्ये टाकायला कामाला येईल. इथं कांदा आपला छान लाल झालाय किंवा गुलाबी सर झालाय. त्यामध्ये आपण आता हे मेरिनेट केलेलं फणस घालूया. आणि छान परतवून घेऊया. आता भांड्याला जे लागलेलं होतं मॅरिनेशनचं मसाला तो पण मी त्याच बिर्याणीच्या पाणीने गरम पाण्याने धुवून घेतलंय आणि यात घातलं. आता हे छान एक 5-10 मिनिटं आपण असंच शिजू देऊया. यात भरपूर कोथिंबीर घालूया आणि पुदिना घालूया आणि हे छान 5 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. हे बघा, 5 मिनिटं झाले आणि आपलं फणस आणि ग्रेव्ही छान तळली गेली. आता यात तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, तुम्हाला पातळ भाजी करायची असली तर. पण मला आता हे बिर्याणी करता शिजवायचं आहे म्हणून मी यात बेताचंच पाणी घालणार आहे. आधी मी 1 वाटी पाणी घातलं होतं, आता परत मी 1 वाटी पाणी घालणार आहे. हे बघा, हे दुसरी वाटी पाणी घातलं आणि हे छान आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, 2 शिट्ट्या झाल्या आहे आणि आता आपण कुकर उघडूया. हे बघा, ग्रेव्ही किती छान शिजली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण हे भाजी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि मग बिर्याणीची लेअरिंग करू. हे बघा, मी कुकर पूर्ण मोकळं केलं आहे. इकडे बाउलमध्ये बिर्याणीची फणसाची भाजी काढून घेतली. आता आपण लेअरिंग करूया. तर आधी फर्स्ट लेअरला मी भात टाकणार आहे खाली. हे बघा, भाताची लेअरिंग झाली आहे. आता आपण यात भाजीची लेअरिंग करूया. तर अशा प्रकारे ग्रेव्ही आणि फणसाचे जे आपण पीस केले ते सगळे यात घालूया अशा प्रकारे. आता यावर आपण बरिस्ता घालूया, कोथिंबीर आणि पुदिना घालूया, 2-3 काजू घालूया. आता परत यावर भाताची लेअर देऊया. हे बघा, भाताची लेअर झाली आहे. आता आपण भाजीची लेअर घालूया. आता हे सगळी भाजी आपण यात घालून, हे बघा, आता याच्यावर परत आपण भाजीची लेअर देऊया. आता याच्यावर परत आपण भाताची लेअर देऊया. हे बघा, भाताची लेअरिंग झाली आहे. त्याच्यावर आपण थोडासा बिर्याणी मसाला घालूया. बिर्याणी मसाला घालून झाल्यावर थोडा बरिस्ता घालूया. आणि याच्यावर काजू घालूया आणि थोडी कोथिंबीर आणि पुदिना जो शिल्लक आहे तो याच्यावर घालून देऊया.
आता याच्यावर आपण रंगही टाकू शकतो, केशरचं पाणी टाकू शकतो, हळदीचं पाणी टाकू शकतो. मी इथं केसर गरम पाण्यात भिजवून ठेवले होते, त्याचं पाणी घालते. त्याच्याने सुवास पण छान येईल बिर्याणीला आणि रंगही छान येतील भाताला. आता हे आपली लेअरिंग करून तयार आहे. याला आपण आता झाकण लावूया आणि 10 मिनटं एकदम मंद आचेवर दम देऊया. थोडासा कच्चा आहे तो पण शिजून होईल आणि बिर्याणी छान शिजली जाईल आणि सगळे मसाल्यांचे फ्लेवर बिर्याणीमध्ये उतरतील. इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे आपला लोखंडी आणि त्याच्यावर मी कुकर ठेवणार आहे. कुकर माझं जाडबुडाचं आहे तरी पण प्रिकॉशन म्हणून मी तव्यावर कुकर ठेवलं आहे. छान तापवून घेतला होता आणि आता 10 मिनटं मी छान तव्यावर मी कुकर ठेवलं आहे आणि आता ह्या कुकरला 10 मिनटं छान आता तव्यावर कुकर ठेवलं आहे आणि कुकरला मी छान 10 मिनटं दम देऊन घेणार आहे. हे बघा, 10 मिनटं दम देऊन झालंय बिर्याणीला. आता बिर्याणी तयार आहे. मी तुम्हाला कुकर खोलून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता बिर्याणी आपली छान तयार आहे. मी तुम्हाला ही थोडीशी फोडून सुद्धा दाखवते कशी छान मोकळी मोकळी अशी बिर्याणी आपली तयार झाली. आता ही बिर्याणी मी सर्व करून दाखवते. हे बघा, फणसाची बिर्याणी सर्व करून तयार आहे. त्यात तुम्ही हे फणसाचे पीससुद्धा बघू शकता, चिकनसारखे दिसत आहे आणि फणस पण छान शिजलंय. अशा प्रकारची बिर्याणी तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.